काय नाही, लाईव्ह घेतली. कामावर आहे कामावर. म्हणलं व्हिडिओ नाही टाकला दोन दिवस झालं, म्हणलं लाईव्ह तर घ्यावा आज. या लाईव्हला पटापट. अक्षदा गायकवाड, जेवण झालं का? या लाईव्हला पटापटा. काल वेळच नव्हता मला, विशाखाताईने लाईव्ह घेतली होती पण काल वेळच नव्हता, कामात होते त्याच्यामुळे. सुकवड्याचा काय विषय नाही, खायला सुकवडा केलाय, खायचा सुकवडा आहे असा विषय त्याचा. खायचा, खाण्यासाठी विषय केलाय, काय खाण्यासाठी सुकावडा केलाय. या लाईव्हला अजून कोण कोण असेल तर पटापटा. थोड्या वेळ घेणार आहे मी, चार्जिंग नाही मोबाईलमध्ये. विशाखाताईंना मेसेज टाकला या म्हणून. या पटापटा. तिघ जण आहेत, तीन आहेत कोणतरी बघतात. लाईक करा आणि कमेंट करा.
लाईक केलं का ह्या काय काय अजित दादा लाईक केलं का? बरं बरं. मी मेसेज टाकणार होते तुम्हाला, पण म्हणलं तुम्ही असतायच ला ह्याला काय ऑनलाईन असताय, येताय म्हणलं तुम्ही. विशाखा ताईंना टाकलाय मेसेज. रोज तुम्ही तेच व्हिडिओ बनवता. नाही, दोनच टाकलेत ना, दोनच टाकलेत सुटावड्याचे व्हिडिओ आणि एक मेन बनवलेला टाकलेला आहे. नमस्कार म्हणतात अजित दादा. नमस्कार दादा. विशाखा ताईंना या म्हणावं. काल त्यांनी लाईव्ह घेतली होती, मी आले थोड्या वेळ, पण मला जास्त काही जमलंच नाही, कारण कामावर होते ना मी. अगोदर बसलेलेच होते आणि नेमकंच त्यांनी लाईव्ह घेतली का कामाला. दाढ एक दुखती नुसती ठणकती. या लाईव्हला पटापटा. बारा जण आहेत, बारा तेरा जण आहेत लाईव्हला. कमेंट करा आणि या लाईव्हला पटापटा. हाय वेळ तर घेते एक लाईव्ह अर्धा एक तास. चार्जिंग थोडीच आहे बरं का, चार्जिंग पण नाही एवढी. ठीक आहे, बघूया. वीस टक्के चार्जिंग आहे, जाते मला तेवढी पाच वाजेपर्यंत. कमेंट करा, कमेंट करा, नुसतं बघू नका, कमेंट करा. अजित दादा, विशाखा ताईंना मेसेज करा ना. हो, जेवण दुपारीच झालं मग दीड वाजता, एक दीड वाजता जेवले, डबा घेऊन आलते. कामामुळे आता कंटिन्यू व्हिडिओ पण टाकायचं जमत नाही बरं का. टाकते बरं का, तरी पण मी प्रयत्न करते, टाकते. आणि लाईव्ह तर घ्यायला जमतच नाही, जास्त लाईव्ह घेतच नाही मी, कारण लाईव्ह घेतल्यावर काय होतंय ना, ही असतात ना असली कुणी कसली कमेंट करतात, कुणी काही कमेंट करतात, त्याच्यामुळे मी लाईव्ह घ्यायचं बंदच केलं. तर तीस जण आहेत लाईव्हला. कमेंट करा, लाईक करा. लाईक दोनच आहेत. कमेंट करा. त्यातले सगळे काय बाकीचे बघतच असते नुसते. कमेंट पण करा. कमेंट नसेल जमत तर लाईक करा, फक्त लाईक तरी करा.
लाईक करा लाईक. हाय दादा, कशा आहात सगळे यूट्यूब फॅमिली? मस्त आहात का? अजित दादा कमेंट हे मेसेज करा ना विशाखा ताईंना. हो झालं ना जेवण. कमेंट करा कमेंट. वीस जण आहेत लाईव्हला, कमेंट करा. कमेंट करा. चार्जिंग आहे तरी पण मी लाईव्ह घेतली, म्हणलं घ्यावा थोड्या वेळ. म्हणलं व्हिडिओ नाही टाकलेला. आयो दहा टक्के चार्जिंग राहिली, दहा टक्केचा मेसेज आला. या कोण कोण येते बघू, कोणाला लाईव्हला यायचं त्यांनी या पटापटा. थोडे वेळ पाच दहा मिनटं घेणार आहे लाईव्ह, कारण मोबाईल माझा शक्यतो स्विच ऑफ पडेन आता. आणि इथे चार्जिंगला लावायला मी चार्जर नाही आणला. बोर्ड आहे बरं का, पण चार्जरच नाही आणलेला.
हम्म.